खुशी, काय चाललंय तुझं?
भांड भांड.
भांडे भांडे खेळती? काय काय आहे तुझ्या भांड्यांमध्ये? कोणते कोणते भांडे?
येमान अजून ते बाटी, अजून नेपलीची बाटी, अजून
कोणते कोणते भांडे? हे कसलं भांड आहे?
अजून आणि भांड आणि हे पाटील.
हे कसलं भांड आहे? पातेलं आहे. अजून काय काय आहे?
अजून बाजारीची पिवशी.
हां,
बाजारीची पिवशी.
बाजारची पिशवी. अजून काय काय दाखव.
अजून नाही खेळायचं.
अजून हे काय, हे काय, हे कसली बाटली?
तेलाची.
तेलाची बाटली. आणि त्यांचं काय ते? त्यांचं काय ते?
ते लहान बाळाची बाटी.
लहान बाळाची बाटली, औषधाची. ती अशी कशी सांडून गेली का ती मग?
सांडून सांडून
ती उभी करून ठेव ना मग.
उभी उभी ती कालीच होती ना.
कानीच होती, रिकामी आहे का ती? त्यांच्या टेबलवरचं कोणाचं आहे ते? त्यांच्या टेबलवरचं कोणाचं आहे ते?
आणि ते माझं आहे, ते परीचं आहे, ते माझं आहे.
ते परीचं आहे. त्याच्यात काय काय आहे?
आणि त्याच्यात ना हे पावडरचं
याच्यात कोणते कोणते भांडे दाखव हे. सांग बरं, काय काय नाव आहे त्याचं?
सगळं करते.
काय काय नाव आहे त्याचं सांग ना.
भांडे.
गॅस आहे. अजून काय आहे?
तापत ठेवलं.
पाणी. आता पाणी तापत ठेवायचं आहे का? कशासाठी?
लहान बाळाला आंघोळ घालायची.
लहान बाळाला आंघोळ घालायला. अरे वा. अजून काय? त्यांच्या गॅसवर काय ठेवलं?
लहान लहान बाळाला आंघोळ करून देतो आणि आणि ते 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 तोंडाला साबण लावून देतो.
तोंडाला साबण लावायचं.
तोंडाला साबण लावून देतो. पडली. हे पाटीला भाजत ठेवलं. अरे पडली.
बाटली सारखी पडून जाते का तुझी?
बाकी सारखी पडून जाते.
रिकामी झाली. काय टूथपेस्ट आहे का? कोणाची आहे ती?
आणि ही लहान बाळाचं कोक देते.
लहान बाळाचं कोलगेट आहे. आणि त्यांचं काय ते? त्यांचं काय ते?
ती ती मोठीला आणि ते लहान बाळाचं खेळायचं.
लहान बाळाचं खेळायचं आहे.
करांडा.
काय भाजी करते का आता? कसली भाजी करते?
आता लहान बाळाला औषध द्यायचे, औषध.
औषध द्यायचं लहान बाळाला. काय झालं तुझ्या बाळाला?
खूप.
खोकला येतोय. बाळ औषध घेताना पण?
हा.
का रडतं औषध घ्यायला?
बाळ औषध घेतो.
घेताना?
हा.
हं.